सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मी सारिका आपल्या सगळ्यांचं लक्ष्मी आई या लाईव्हमध्ये स्वागत करत आहे. योगेश दादा नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं. हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळे? नवरात्रीच्या सगळ्यांना मंगलमय शुभेच्छा. कसे आहात तुम्ही सगळे? सुहान मोरे नमस्कार. प्रणाली ताई नमस्कार. ताई नमस्कार. वारं घ्या. वारं येऊन गेलं आता. वारं आता काय घ्यायचंय परत. आरतीला गेले होते देवीच्या इकडे. तिथं आलं होतं पण काय शूट करायला कोण नव्हतं ना, मोबाईल नाही घेऊन गेलते. वारं घ्या ना ताई. नाही, वारं आलं होतं मला. देवी आईच्या इथे गेलते ना आरतीला, तेव्हा आलं होतं तिकडे, पण मोबाईल घेऊन नाही गेलते. परत शूट कराय मोबाईलमध्ये शूट करायला कोणी नव्हतं ना माझ्यासोबत. मग व्हिडिओ टाका वारेची. व्हिडिओ शूट केला नाही.
देवी आई इथं बसली आहे ना आमच्या इथं, घराच्या बाजूलाच आहे, तर तिथे गेलते आरतीला. लाईक करा, कोण कोण आले आहेत लाईव्हला? आम्हाला बघायचंय. हो, काय करणार, शूट नाही केले ना. आता घ्या ना डबल वार घ्यायला काय. आरतीच्या वेळेस आलं होतं तिथं वार गेले होते. मी कधी गेले नाही नवरात्रीमध्ये इकडे बाहेर कधी आरतीला. आता जवळच आहे ना आईचं इथं बसवलं आहे मंडळाचं आपल्या इथलं. बोला, कोणाकोणाचे उपवास आहेत 9 दिवसाचे नवरत्न? केलं का फराळाचं वगैरे? आता दांडिया चालू होतील थोड्या वेळाने, 10 वाजता होतात, 10च्या टायमाला, तेव्हा परत व्हिडिओ बनवून टाकेन त्याचा. गरबा खेळतानाचा. जय माता दी संदीप, नमस्कार संदीप दादा, जय माता दी. पाऊस चालू आहे का? हो पाऊस आहे, आता नाही तरी पण येतोय पाऊस, एवढा नाही, बारीक बारीक आहे. काय करणार आता, नवरात्रीमध्ये गणपती गेले, नवरात्रीमध्ये पावसाचं काय हेच नाही, पाऊस येतोय जातोय. आप बहुत बहुत सुंदर है. धन्यवाद. धन्यवाद साहबजी. <clears throat> धन्यवाद. दहीवडी लक्ष्मीचं वेगळा घट बसवला आहे का? नाही, मी घट नाही बसवला दादा नो, मी घटच बसवतच नाही. जेव्हापासून आई आले ना त्याच्या अगोदरपासून मी अखंड ज्योत लावते आहे. पण आता आईला घरी आणल्यानंतरच मग घट बसवणार आहे, तोपर्यंत नाही.
कुठे ताई? हो हो, पूजेला बसल्यावर का? आता काय घरामध्ये आरती केली मी, झाली आरती करून माझी देवी आईच्या समोर. घरातली आरती झाली, मग इथं आरती होती तिथं जाऊन आले आरतीला. जयश्री ताई स्वागत आहे, नमस्कार. कुठे राहता तुम्ही? मी मुंबईमधून आहे लाईव्ह. सगळ्यांना नमस्कार. सांगितलं ना प्रवीण दादा, परत तेच तेच प्रश्न विचारू. जेवला का? नाही, उपवास आहे नवरात्र 9 दिवसाचे. जेवण नाही, फराळाचं नाही केलं अजून. कधी गीतांताई वार काय सांगितलं? सॉरी प्रवीण दादा, तुम्ही विचारलं नाही वाटतं. हे प्रिया विचारते, सॉरी सॉरी. कधी गीतांवार? हो, आता नंतरच्या वेळेस जाईन तेव्हा बघेन. 3 नंबर लाईक डन. धन्यवाद जयश्री ताई. मिस्टर काम करतात, काय काम करतात? <clears throat> Mister माझे लाईक करा, कमेंट करा. दुकान आहे ना आपलं याचं, काय म्हणतात त्याला, बेकरीचं दुकान आहे त्याचं, त्याच्यामध्ये आहे, चालवतात ते. किरण नमस्कार नमस्कार. ताई तुमच्या घरी घ्यायला पाहिजे होतं वारं. नाही ना, माझ्या इकडे आरती करताना असायला पाहिजे ना जवळ कोणीतरी. हो का? बरं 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 बरं. सातपुते साहेब, ठीक आहे ठीक आहे. एकट्या घरात असताना वारं बघायला आवडेल. रिअल आवाज काढताना, रिअल आवाज काढताना हे काय आहे? रिअल आवाजाचं काय रे? ते हे होत नाही ना <clears throat> वाऱ्याचा संचार झाल्यानंतर.
त्याच्यामुळे ते श्वास आपला जो असतो ना, तो नॉर्मल श्वास आपण घेतो तसा नाही. ज्यावेळेस शक्ती संचार होतो तेव्हा तो श्वासची डबल याच्यामध्ये नाही का तीव्रता वाढत असते. दीर्घ श्वास म्हणजे असं नाही का हे होतो, वाढतो श्वास, एकदम फुलल्यासारखा होत असतो. आपण खूप लांबून कसं चालून आलं थकल्यानंतर कसं होतं ना, तसं होतं. त्याच्यामध्ये काय आवाज काढायचा, काय कोणी मुद्दाम काढतं का तसा आवाज? काही पण बोलत जाऊ ना. तुमचा आवाज खूप छान आहे ताई. Thank you Jayashree ताई, धन्यवाद. माझ्याशी बोला सगळ्यांनी मराठीत. हो, जयश्री ताईंशी बोला सगळ्यांनी मराठीमध्ये. नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. <clears throat> दादा नाही आहे का घरी? नाही, दादा कसे घरी राहणार आता? येतील. ते कामावरती असतात ना. हे ना पागल दिसतंय, मेंटल जरा. जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय शंभू, जय खानदेश, जय रांजणगाव, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र राज्य. कुठे राहता जया? मी सांगितलं ना दादा, मुंबईमधून आहे लाईव्ह. ताई, वाऱ्याची व्हिडिओ केव्हा अपलोड करणार आहे? हो सूरज दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. येतील येतील दादा. आता काय, आज तर नवरात्रीचा पहिला दिवस आहे, नवरात्र चालू झाले. आज मी आईचं दर्शन घ्यायला गेलते, आरतीला गेलते इथे, तेव्हा तिथं वारा आलं होतं. पण जयश्री गेली का? आहे आहे जयश्री ताई, बोला. तर तो काही व्हिडिओ शूट करायला नव्हतं ना कोण माझ्यासोबत, त्याच्यामुळे नाही मी काय मोबाईल वगैरे घेऊन गेलो नाही. प्रत्येक वेळेस काय सारखं मोबाईलमध्ये घेऊन जायचं आहे. अजून 9 दिवस आहेत, तर एखाद दिवस मी करेन व्हिडिओ अपलोड. तिथं वाऱ्या ह्याच्यामध्ये गेले ना तिथं दुर्गाईच्या समोर तेव्हा.
शिरग शिरग वाघमारे, हाय, नमस्कार, स्वागत आहे. कोठे राहता? मुंबईमध्ये. मुंबईमधून लाईव्ह आहे, बोला. आज आपण वार आला होतं का ताई तुम्हाला? हो सूरज दादा, मी गेलते ना दुर्गाईच्या आरतीला इकडे, तेव्हा आले होते तिथे, पण मी काही मोबाईल वगैरे नाही घेऊन गेलते, मी एकटीच गेले होते ना. माझ्यासोबत कोण असेल तर मग मोबाईल शूट करायला येतं ना मोबाईलमध्ये. जाऊन आले, जाऊन आले. तिथं गेल्यानंतर तिथल्या बायकांनी ओटी वगैरे भरले. आईचे इथं दर्शन घेऊन आले. मस्त, आज पहिला दिवस होता, खूप छान वाटलं आरतीला जाऊन तिथे. तुम्हाला दाखवते घरातले पण सेवा पूजा केलेल्या. बोला बोला, आहेत ताई, जयश्री ताई आहेत, बोला. एक मिनिट हा. हाय सारिका ताई, नमस्कार. सागर दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. एक मिनिट हा, घरातले मंदिरात. मी काय घट नाही बसवते. हे बघा, हा लक्ष्मी आईच्या नावाने अखंड दिवा लावलेला आहे आणि ही दुर्गाईच्या समोर दुर्गाईच्या नावाने हा अखंड दिवा. दोघी आईच्या समोर अखंड ज्योत लावलेली आहे आईच्या नावाने. जय जय संतोषी माता, जय जय मा, जय जय संतोषी माता, जय जय मा. बडी ममता है बडा प्यार माँ किया. दांडिया चालू होतात बरं का आता इथं, गरबा चालू होतो 10 वाजता. खूप छान, नवरात्रीमध्ये छान वाटतं. आरती वगैरे झाली आईची इथं.
काय तुम्हाला गाण्याचा एक मुखडा ऐकवू का? हो दादा, ऐकावा ना. सूरज दादा, सूरज दादा खूप छान गाणी म्हणतात, ऐकवा. रेणुका, रेणुका नमस्कार. रेणुका ताई नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. जेवण झाले का? नाही हो जयश्री ताई, जेवण काय नाही आता, 9 दिवस उपवास.